भारताचे माजी पंतप्रधान dr manmohan singh यांचं गुरुवारी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात निधन झालं. dr manmohan singh यांच्या निधनावर सर्वच स्तरातून शोक व्यक्त केला जात आहे. राजकीय वर्तुळाबरोबरच कलाविश्व व अर्थविश्वातून त्याचबरोबर जागतिक स्तरावरून देखील त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी देखील dr manmohan singh यांना आदरांजली वाहणारी एक सविस्तर पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये 1991च्या सुधारणांचा उल्लेख सर्वात प्रथम केला आहे. त्यांनी लिहिलंय की भारताचे माजी पंतप्रधान dr manmohan singh यांचं निधन झालं. 1991ला जेव्हा manmohan singh देशाचे अर्थमंत्री झाले तेव्हा देशाची अर्थव्यवस्था अतिशय तोळामासाची होती. एका बाजूला बर्लिन भिंत कोसळली होती आणि शीतयुद्धाचा शेवट झाला होता. साम्यवादी चीनच्या आर्थिक ताकदीची चुणूक दिसायला लागली होती. अशा वेळेस भारतीय उद्योगांच्या पायात आधीच्या काँग्रेसच्या सरकारांनी ज्या बेड्या घातल्या होत्या त्या तोडून काढण्याचं काम dr manmohan singh यांनी उदारीकरणाचं धोरण स्वीकारून केलं. अर्थात नरसिंहरावांसारख्या पंतप्रधानांची साथ त्यांना लाभली हे देखील खरं. जुलै 1991 साली संसदेत भाषण करताना manmohan singh यांनी एक वाक्य वापरलं होतं, No power on earth can stop an idea whose time has come. थोडक्यात भारताचा काळ सुरू होत आहे आणि त्याला आता कोणीच थांबवू शकत नाही. भारताच्या या काळाचा खरा शिल्पकार म्हणजे dr manmohan singh, अशा शब्दात Raj Thackeray यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पुढे manmohan singh हे देशाचे पंतप्रधान झाले आणि ते देखील सलग 10 वर्ष. अशा पदावर बसलेल्या व्यक्तीच्या हातून घेतलेले काही निर्णय हे चांगले तर काही चुकणार हे स्वाभाविक आहे. पण दुर्दैवाने त्यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात त्यांच्यावर ज्या पद्धतीने टीका केली गेली, त्यांच्या हेतूंवर शंका घेतली गेली, त्यावरून पत्रकारांशी संवाद साधताना ते एक वाक्य म्हणाले होते, I do not believe that I have been a weak prime minister. I honestly believe that history will be kinder to me than the contemporary media or for that matter opposition in the parliament. Dr manmohan singh यांच्यावर इतिहास कधीच क्रुद्ध होणार नाही, उलट त्यांचा गौरव करेल हे नक्की. भारतीयांमध्ये मग ते उद्योजक असोत, व्यावसायिक असोत किंवा मग नोकरदार वर्ग असो, अधिक उत्तम काहीतरी करावं, घडवावं ह्यासाठी ये दिल मांगे मोर ही जी वृत्ती भिनली आहे त्याचे शिल्पकार हे dr manmohan सिंगच, असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. dr manmohan singh यांच्याबद्दल जगभरात एक उत्कृष्ट अर्थतज्ञ म्हणून आदर होतो. पुढारलेल्या देशांचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान यांच्या कृतीतून आणि वक्तव्यातून तो दिसून यायचा. जगभरातील अनेक विद्यापीठांमध्ये त्यांच्या ज्ञानाचा आणि कार्याचा गौरव झाला होता. इतकी बुद्धिमत्ता आणि कर्तृत्व असलेल्या manmohan singh यांनी न बोलता शांतपणे जे करून दाखवलं ते अनेकांना बोलून पण करून दाखवता आलेलं नाही, असा सूचक उल्लेखही Raj Thackeray आपल्या पोस्टच्या शेवटी केला आहे. राजकीय घडामोडीसंदर्भातील अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.